हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
लय स्वामी ए, मी लय भारी दिसतोय.
अरे बाहेर दिसतंय, हा छान दिसतंय.
लय भारी दिसतंय बघ.
अरे कुठं जायचंय तुला?
मला जायचे hotel ला. आज मम्मीचा माझा बर्थडे आहे मम्मीचा.
अबे, अबे, आज माझ्या मम्मीचा बर्थडे आहे. जेवण करून माघारी यायचं रे.
हा,
जेवण करायचं आणि माघारी यायचं घरी.
जेवण करून मागा द्यायचं.
हा.
मी तर चिकन खाणार आणि नूडल्स. आणि तुम्ही काय खाणार?
अरे श्रावण महिना चिकन खायला.
अरे चिकन नाही खायचं रे आपल्याला बाप्पा म्हणून.
हा, मग
चिकन नाही खायचं रे, रोटी आणि भाजी खायची पनीरची.
नाही पप्पा, मला चिकन आणि नूडल्स खायचे.
काय खायचंय तुला? काय खायचंय? काय खायचंय? काय खायचंय हॉटेलमध्ये गेल्यावर?
चिकन आणि नूडल्स.
अरे श्रावण महिना सुरू आहे बाळा, आता नॉनव्हेज खात नाहीत. मग स्वामी बाप बाऊ करतात. स्वामींना आवडत नाही चिकन मटन. थोड्या दिवसांनी खायचं.
मम्मी नाही जात
कुठं नाही जात?
hotel ला, नाही जात, कुठंच नाही जात.
नाही यायचं तुला? तर आम्ही चाललो आहे hotel ला. लांब नाही जायचं, इथे जवळच उंड्रीमध्ये हॉटेल आहे, त्याच हॉटेलमध्ये जाणार आहे. कारण की मग जिकडे आम्ही नेहमी जातो तिथे जायला उशीर होईल. ते हॉटेल तिकडे हांडेवाडीला आहेत, त्या साईडला आम्ही हांडेवाडीला छान छान हॉटेल्स आहेत सगळे, तर आम्ही तिकडे जात असतो दरवेळी. पण आज आम्ही इथे जाणार होतो उंड्रीमधल्या hotel ला, कृष्णा hotel ला. तर अचानकच ठरलं आमचं जायचं. हे सकाळपासून म्हणत होते जाऊया जाऊया, पण मी म्हटलं तर नको जायला, घरीच काहीतरी बनवू स्पेशल. पण त्या ते कामावरून आल्या मग म्हटले नाही जाऊया. आणि आरवचं सकाळपासून चाललं होतं hotel ला जायचं आहे, hotel ला जायचं आहे, मम्मीचा बड्डे मम्मीचा बड्डे म्हणून. तर मग आरवसाठी चला म्हटलं जाऊया. आणि इथे पोचल्या पोचल्या आरव हॉटेल बघून आणि तिथे सगळं बाहेरचं म्हणजे क्लायमेट आणि खेळायला वगैरे होतं, त्यामुळे ते सगळं बघून आरव एवढा खुश झाला होता. आरवचं चाललं होतं एकदम एकदम म्हणजे खुश म्हणजे खुशच झाला होता तो खूपच, तिथलं सगळं क्लायमेट वगैरे बघून. आणि त्याला असं कुठे बाहेर जायचं म्हटलं की खूपच तो खुश होत असतो. तर बघा राधाकृष्णाची मूर्ती एवढी सुंदर आहे ही, तरी रात्रीचं मोबाईलमध्ये व्यवस्थित शूट नाही झालं, पण खूप छान मूर्ती आहे ती राधाकृष्णाची. आणि आरव चाललं होतं या स्विमिंग पूलमध्ये जायचं आहे म्हणून त्याचं चाललं होतं, कारण की हे फक्त शोसाठी ठेवलं आहे आणि त्यात आपली एंट्री नाही आहे हे त्याला समजत नव्हतं.
आणि तिथं ना एक आहे ना काय होतं मम्मी, एक तिथं कृष्ण होतं, अजून अजून आहे ना कृष्णाची मम्मी.
अरे कृष्णाची मम्मी नाही बाळा, ती राधा आहे.
लाता.
हम्म, राधा कृष्ण आहेत ते.
एक तिथं कृष्ण होता आणि एक लाता.
ओके. इथं आल्यावर आरव खेळायला कंटिन्यू खेळायचं असतं त्याला. कधी पण जर गेलं तर इथं पहिला त्याला खेळायचं असतं. गार्डनमध्ये खेळायला खूप छान छान आहे. आणि बिन गार्डनच्या हॉटेलला जायचं म्हटलं की मग तिथं आरव खाऊन देत नाही आणि काही नाही आम्हाला. आणि त्याला, कारण त्याला फक्त खेळायचं असतं. म्हणजे हॉटेलला जायचं म्हणजे पहिला पॉईंट त्याचा आठवतो त्याला की खेळणं, तिथे गेल्यावर खेळायचं भेटणार आहे आपल्याला, म्हणून तो खूप एक्सायटेड असतो जाण्यासाठी बाहेर. मग त्याला थोडा वेळ इथं खेळून दिलं, म्हटलं जाऊ दे चला खेळू देत त्याला म्हणून. आणि ह्यावेळी आम्ही खूप दिवसांनी आलो होतो, बरेच दिवस झाला, आता एक एक दोन महिने तरी झाले असतील मला वाटते की नाही आलो. आरव घसरगुंडीमध्ये खेळत होता आणि मी इकडे व्हिडिओ करत होती. ह्यांना लागली होती खूप भूक, कारण आम्हाला यायला झाला होता उशीर. मग इकडे हे वाट बघत बसले होते आमची आणि त्यांचं चालू होतं चला चला हॉटेलमध्ये आतमध्ये जेवण करू वगैरे आणि मग नंतर खेळू देत त्याला. मग आरवला थोडा वेळ खेळवलं आणि मग आम्ही आलो, जेवण वगैरे केलं. आमचं जेवण वगैरे झालं. पण हा इकडे निवांत खात बसला होता, कारण त्याला भूक पण लागली होती आणि आरवला आजची डिश आवडली पण होती. हॉटेल स्पेशल भाजी घेतली होती, ती खूप टेस्टी लागते इथली. तर आमचं झालं आहे जेवण करून आणि आरव चाललं इकडे निवांत खेळत खेळत जेवायचं. आणि आज संडे असल्यामुळं का काही माहिती नाही, पण खूपच गर्दी होती हॉटेलला. मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि परत बाहेर खेळायला आलोत. आरव मग थोडा वेळ खेळला आणि मग साडेदहा वाजता आम्ही घरी गेलो. तर चला, ब्लॉग कसा वाटला आहे नक्की सांगा कमेंट करून. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, गुड नाईट.